Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त खमंग अशी puribhaji बनवली आहे, खायला खूप खूप टेस्टी होते. अचानक जेव्हा काहीतरी चटपटीत खावेसे वाटते तेव्हा तर अगदी भन्नाट अशी ही रेसिपी आहे. नक्की बनवा. खूप साध्या सिंपल पद्धतीने मी ही puribhaji बनवली आहे. अचानक कधी काही चटपटीत खावेसे वाटले किंवा मुलांना जर बाहेरचे खायचे आहे असे वाटले तेव्हाही आपण ही puribhaji बनवून देऊ शकतो. अगदी झटपट होते, खूप जास्त वेळ लागत नाही आणि खूप साधी सिंपल आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तत्पूर्वी एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी एका पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकलं आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मोहरी छान तडतडू दिली आहे, लसूण टाकला आहे आणि खोबरं टाकलं आहे. वरून हलकीशी कोथिंबीर घातली आहे आणि हे सर्व ही जी फोडणी आहे ती अगदी मस्त लाल रंग येईपर्यंत परतून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा कट करून घातला आहे. कांदाही आपल्याला छान मस्त असा परतून घ्यायचा आहे. भाजी जेवढी टेस्टी असते तेवढी आपल्याला puribhaji खायला खूप जास्त मजा येते. आता कांद्याच्याच आकाराचा एक टोमॅटो जो आहे तोही मी मस्त या फोडणीमध्ये घातला आहे. टोमॅटो आपल्याला छानपैकी मऊ होऊ द्यायचा आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या कट केलेल्या, अगदी कमी तिखट अशा ह्या मिरच्या त्याही वरून घातल्या आहेत. हलकंसं फोडणीमध्ये पाणी टाकलं आहे आणि आता काही आपण सुके मसाले ॲड करत आहोत. सुक्या मसाल्यामध्ये मी 1 चमचा हळद, 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि परत अर्धा चमचा हळद अशी 2 चमचे हळद आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला ॲड केला आहे. मसाले जळू नयेत म्हणून थोडे थोडे आपल्याला पाणी घालायचे आहे. या ठिकाणी तुम्ही जास्त तेलाचाही वापर करू शकता, पण पुऱ्या आपण तेलामध्ये तळलेल्या असतात आणि भाजीमध्ये जर जास्त तेल झालं तर खूप तेलकट तेलकटपणा होतो, म्हणून मी भाजीमध्ये कमी आणि नॉर्मल तेल ठेवले आहे. तुम्हाला जर असं वाटलं की तुम्हाला जास्त तेल ॲड करायचं आहे तर जास्त तेलही ॲड करू शकता. मस्त अशी खमंग आपल्याला याची फोडणी जी आहे ती 3 ते 4 मिनिट सतत हलवत राहायची आहे. आतापर्यंत आपण सुक्या मसाल्यामध्ये फक्त हळद आणि कांदा लसूण मसाला 2 चमचे एवढंच वापरलं आहे. आता फोडणी जी आहे ती मस्त अशी वाटत आहे. 2 ते 3 मिनिट हलवून घेतल्यानंतर वरून मी आता 2 चमचे बेडगी मिरचीचं लाल तिखट टाकलं आहे. हे फक्त लाल तिखट आहे, त्याने रंग छान येतो म्हणून मी हे वापरलं आहे. फोडणी आता खूप छान आणि मस्त अशी झालेली आहे. अशी मस्त आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे आणि मग यामध्ये चिरलेले वांगे आणि बटाटे घालायचे आहे. तुम्ही नुसते बटाटेही घालू शकता, पण मी या ठिकाणी वांगे आणि बटाटे दोन्ही मिक्स केले आहे. वांगे बटाटे ॲड केल्यानंतर मस्तपैकी याला हलवून घ्यायचे आहे. हे सर्व करत असताना मी आत्तापर्यंत गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवली आहे. सर्व प्रोसेस जी आहे ती मीडियम गॅसवरतीच आपल्याला करायची आहे. वांगे बटाटे छानपैकी 1 ते 1.5 मिनिट हलवून घेतल्यानंतर त्याला 2 ते 3 मिनिटांची एक छानपैकी वाफ काढून घ्यायची आहे आणि परत एकदा हे वांगे बटाटे जे आहेत ते छानपैकी हलवायचे आहेत आणि नंतर यामध्ये जेवढी आपल्याला भाजी हवी आहे तेवढे गरम पाणी ॲड करायचे आहे.
वांग्याला आपण जेव्हा 1 ते 2 मिनिटाची वाफ देत असतो त्याच वेळेला आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचे आहे. या ठिकाणी मी साधारणपणे 1 ग्लास एवढे गरम पाणी सध्या तरी ॲड केले आहे. थोडेसे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतले आहेत, ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक करत असताना त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मगच शेंगदाणे जे आहेत ते बारीक करायचे आहेत. बारीक केलेले जे शेंगदाणे आहेत ते भाजीमध्ये घालायचे आहेत आणि मस्त एकदा भाजीला हलवून घ्यायचं आहे. यावेळेला जर आपल्याला भाजीचा घट्टसरपणा किंवा पातळपणा जर आपल्याला कमी वाटला तर यामध्ये आपल्याला परत थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. साधारणपणे अगोदरचं 1 ग्लास पाणी आणि शेंगदाण्याचं वाटण घातल्यानंतरचं 1 ग्लास पाणी असे मिळून मी 2 ग्लास पाणी ॲड केले आहे. वांगे जे आहेत ते साधारणपणे 3 ते 4 वांगे आणि छोट्या आकाराचे 3 ते 4 बटाटे एवढं मी यामध्ये घातलं आहे. आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि भाजी जी आहे ती खूप छान अशी एकदा उकळून घ्यायची आहे. भाजी उकळत आहे तोपर्यंत आपल्याला मस्तपैकी गरमागरम पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घ्यायच्या आहेत. नॉर्मल कणिक मळून घेतली आहे, जे आपण रोजच्या जेवणामध्ये किंवा रोजच्या चपात्या करताना मळतो सेम तीच कणिक मळून घेतली आहे. आता आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पीठ मळून घेईपर्यंत आपली भाजी छानपैकी शिजली गेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि आता गॅसची जी फ्लेम आहे ती बंद करायची आहे. 3 ते 4 मिनिट भाजी छान सेट व्हायला ठेवायची आहे. तोपर्यंत आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या मस्त अशा लाटून तयार होतात, तळूनही तयार होतात आणि गरमागरम आपल्याला पुरी भाजी सर्व करता येते. जेवढं भाजी उकळणे वगैरे महत्त्वाचं असतं तेवढंच हलकीशी भाजी सेट होणंही महत्त्वाचं असतं. तोपर्यंत आपण पुऱ्या लाटूयात आणि भाजी सेट होत आहे. एक मोठ्या आकाराची मोठी पोळी लाटून घेतली आहे. त्या एका मोठ्या पोळीमध्ये एका वेळेला 4 तरी पुऱ्या होतात. एका झाकणाच्या साहाय्याने मी पुऱ्या ज्या आहेत त्या मस्त असा गोल आकार पुऱ्यांना देऊन घेतला आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या तेलामध्ये तळून घेतल्या आहेत. हिरवी मिरची पुरी भाजीसोबत खायला खूप खूप टेस्टी अशी लागते. मस्त आणि खमंग अशा या लाटून घेतलेल्या ज्या पुऱ्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पुरी लाटताना थोडीशी जाडसर ठेवावी, खूप जास्त पातळ अशी पुरी करू नये. जाडसर पुरी खायला खूप टेस्टी अशी लागते. खूप जास्त जाडही करू नये, हलकीशी जाडसर ठेवावी आणि ज्या सर्व पुऱ्या आहेत त्या सोनेरी रंगावरती मस्त अशा तळून घ्याव्यात. एका वेळेला 4 पुऱ्या तयार होतात. पुऱ्या तळण्यासाठी मी अतिशय कमी असे तेल वापरले आहे. मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या ज्या आहेत त्या तयार आहेत. गरमागरम आपल्याला ही पुरी भाजी सर्व करायची आहे. खूप टेस्टी आणि खूप खमंग अशी ही रेसिपी आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली पुरी भाजी तयार होते. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडते. त्यामुळे आपल्याला शीण येत नाही किंवा खूप काही तामझाम आपल्याला करावं लागत नाही. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.